आ दुखलं.
डिरेक्शन चुकलं ना.
मूछ नको उडू कोमल, मूछ पण उडवली.
अय्या, कसं दिसतंय, कसं दिसतंय?
कसं मोठं
घाण दिसतोय.
थांब ना.
आया
असं बघितलं नाही ना कधी, म्हणजे वेगळं वाटतंय थोडस.
घाण दिसतोय ना खरं बोला.
बाबी राहू दे, नको करायला.
ना आता एक साइड दिसती मला फक्त.
हा
बाबी राहू दे, नको करायला.
आता अर्ध झालंय.
म्हणजे अर्धवट सोडलं आणि आता नको करायला. हा
राहू दे, नको करू बाबा. आय्या आय्या बाबी नको.
तू कालपासून माझ्या मागे पडली, मला माहितीये माझा लुक मला कसा सूट होतो ना. जी बीएड आहे ना मी का वाढवलेली, कारण माझा जर नवीन लुक बीएड मध्ये बनवत होता थोडीशी अजून मॅच्युअर दिसण्यासाठी, पण या बाईने मला बालिश केलं.
हा
हे इथपर्यंत कुठं कापायला पाहिजे ना, कल्ला ठेवला पाहिजे का?
बघू, ठेवलंय ना, आहे ना.
बापरे, ओल्डीश लुक करते माझा ही. कोमल तू जाम शिव्या खाणार आहे. आणि खरं खरं सांगायचा कसा वाटतो माझा लुक.
हा
आणि हिला ना माझी दाढी करायला जाम मजा येते माहितीये का. अगं अंगात चाललेत ना केस.
अय्या,
ऍक्च्युली ना हिला खरं सांगू ना तर माझा लुक बी काय बघायचं नाही, हिला फक्त ना ही दाढी करायला मजा येते मला.
मजा येते. हिला एक नावेचं दुकान टाकून द्या मग.
तर किट्टूचे केस कापायला मजा येते, माझी दाढी करायला मजा येते.
की तुझे केस कापले बघ किती भारी कापले ना.
पहिले माझे आयब्रो करते.
अय्या
ई, जा बाप, तू कोण आहेस?
आता कर ना पूर्ण,
लुक चेंज केला माझा आणि म्हणजे ते कोण आहे ते?
फक्त कल्ले नको उडव. हा, आता झालं सगळं.
हा असं वाव जाम भारी वाटतंय रे,
हा, असंच राहू दे, फक्त व्यवस्थित कर.
ना?
है ना.
हा, इकडचं राहिलं ना अर्ध अजून.
राहिलं मी ह्याने करते ना, मी करते बरोबर.
नाही, इकडचं गाल.
डिरेक्शन चुकलं ना तेव्हा पुढे करते.
तुमची बायको पण अशी आहे का? आणि बायकोसोबत असं, सॉरी नवऱ्यासोबत तुम्ही बघून बाया नवऱ्यासोबत असं करू नका जबरदस्ती दाढी बिडी. तर माझा लुक बघाल, माझा लुक आवडला तर लागेल नवऱ्याच्या मागं, नाही तर नवरे घालतील मला शिव्या.
सगळ्यात मेन गोष्ट रणबीर कपूर तुमची चुकी आहे. विकी कौशल
फायनल एकदम प्रॉपर झाल्यावर बघूया आपण आता.
कसं वाटतंय?
मला तर आवडला
एकदम विकी कौशल दिसतोय बॉब तू, एकदम भारी. मी केला आहे कल्ले दाखव तिकडचा कल्ला. हा कल्ला मी केला आणि हा बॉबीने बिघडवला, तर हा थोडासा मी तरी पण रिपेअर करण्याचा प्रयत्न केला होता, पण एवढा काय खास झाला नाही. तो जाम शार्प झालाय.
सगळं. जाऊ दे, ताई बघ काय बोलते.
आता दाढी ऐक, दाढी तर झाली प्रॉपर, मला वाटतं हेअरकट पण प्रॉपर झाला पाहिजे, म्हणजे एकदम बरोबर पाहिजे.
नाही, हेअरकटने तर चांगला वाटतोय.
एक काम करतो, तू हेअरकट करते का?
नाही
कर ना.
कर ना.
नाही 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 नाही, अय्यो नाही, नाच नाही करायचंय.
आई शपथ कोमल, जसं तू हे केलं तसं हेअरकट जाम भारी करतो.
नाही रे, नाही बाबा.
कर ना, कर ना.
नाही, नाच नाही करायचा मला. बॉबी, तू बॉबी नाही वाटत रे, तू कोण आहेस?
हेअरकट कर ना पण एकदा.
अरे बॉबी, कल्ला चुकला रे इकडचा, मला जाम वाईट वाटतंय. याने काय केलं माहितीये का? बोलतो मी करतो, मी करतो, थांब, आणि डायरेक्ट कल्लाचा ना तो टोक असतो ना, मेन पॉइंट, तो उडून टाकला.
काय केलं मी? काय केलं?
बॉबी, जे आहे ते सांग. बॉबी, केलं की नाही याने?
हा, इकडचं तिकडचं टोक उडवून टाकला, हा प्रॉपर झालेला.
मला एवढा राग आला ना याचा. करू का त्याला नीट?
कल्ले दाखव ना तो. मला वाटतं सलूनला जावंच लागणार एकदा सलूनला.
कर नीट थोडस.
कल्ले काढायला. बॉबी प्लीज, तो कल्ला जाम घाण केला असतो.
कल्लेच उडवून ठेवले
तुला काहीच गरज नव्हती. घेतलं आणि डायरेक्ट मी करतो मी असं केलं.
हेअरकट पण झाली बघ.
घे ना असं थोडं.
बोलतो अरे हा पॉइंट आहे ना, हा बरोबर नाही वाटत आहे, हा काढ.
थोडासा वाजता रहने कर.
करू का?
हाँ, गॉगल पहनने के बाद कुछ लुक मेरा ऐसा दिख रहा है और गॉगल निकालने के बाद मेरा ऐसा कुछ लुक दिख रहा है.
बरं ना.
काय बरी आहे ना?
अरे
अरे ते खेकडी खाते का काय तुम्ही?
हा,
अरे ते सोड, त्याचं.
अरे आई आई.
बरी आहे ना?
काय वाटलं?
नाही बरं वाटत आहे?
नाही बरोबर.
एकदम प्लेन आहे.
असं वाटतं सोललेली कोंबडी आहे.
का पण असं केलं? पण का काढलं हे?
तुझ्या सुनेनी केलं.
अय्या, काय करू?
चांगला दिसतोय, स्मार्ट दिसतोय.
स्मार्ट ना दिसत आहे.
काय नाही दिसत आहे?
काहीतरी वेगळं नाही वाटत आहे.
वेगळं मग चेहरा वेगळा झालाय.
हा, तो तो वाटतच नाही बॉबी असं.
त्याच्याने एकदम भरलेलं वाटत होतं आणि लुक जरा छान वाटत होतं.
जाऊ दे, काहीतरी चेंजेस.
आता सवय लागेल थोडे दिवस, थांबा.
तुला आवडला का तो?
अबे कसं दिसतोय तू?
वेगळंच दिसतंय.
वेगळाच दिसतोय एकदम.
चांगला नाही वाटत आहे?
माणूस
लागेल वाटलं.
पप्पा दिसतोय, पप्पा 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 दिसतोय.
दिसतोय माणूस. पप्पा खरं बोला, पप्पा दिसतोय.
हे लागेल ते.
दिखाओ दिखाओ जल्दी, मुझे तेरा बचपन का चेहरा देखना है.
सरप्राईज. सरप्राईज.
प्लॅन मध्ये मी पण होतो, पण मी रिटर्न केला त्याच्यामुळे. दाखव लवकर लवकर, बघू द्या लवकर. अरे बाप. अरे बापरे, काय करून टाकलं?
तुमच्यावर पण आता वेळ येणार आहे लवकरच. त्याच्यामध्ये आम्ही तिघं शामिल आहे.
बापरे.
तो हसतो तर दिसतोय बघ कसा.
ए साला बंदर चला था विक्की कौशल इधर कुछ जोकरी बना दिया मैं.
ओ my God, ये क्या है? गया था मैं बड़े बॉबी को दे मिलके और आया तो देखा बॉबी बदल गया पूरा. बाप रे.
चांगलं ना वाटतं बा. तवा ते फोटो काढले तसं.
आया.
फक्त इंस्टाग्रामला फोटो असे ना, बाकी रिअल रिअल लाईफ मध्ये अलगच.
एकदम से ऐसे जज्बात ही बदल दिया डायरेक्ट.
फोटो मध्ये तवा कसं वाटतंय?
काही खरं नाही रे बाबा,
नाही चांगलं वाटत हो.
काही खरं नाही. का शिकायला एवढे मस्त दिसत होती दाढी,
नाश केलं माझ्या बायकोनी माझा.
हा ना,
पण हे मूछ ठेवायची आयडिया भारी वाटली जरा.
एवढा भारी कल्ला कट बघा, कल्ली कट बघा, कल्ली
पाणी आलं मग, पाणी आलं, पाणी.
हे घरीच केलं?
कट. मग मी केलं मग.
क्या बात आहे.
आता मला सांगा 100 पैकी किती मार्क द्याल?
आर्टिस्ट आहे माहिती आहे तू.
100 पैकी.
तिच्या स्किलला 100 पैकी 99,
आणि माझ्या लुकला
तुझ्या लुकला
तुझ्या लुकला 100 पैकी 70.
पण जाऊ द्या, पण जाऊ द्या, असं लुक कधीतरी करायला पाहिजे.
मी स्वतः बोललो
मग एकच एकच काय.
तर बहीण बहिणीचीच बाजू घेणार ना, थोडी आमची बाजू
बरोबर, कारण की
हा मग
घेणार.
प्लॅन मध्ये मी पण सामील होती ना.
डॅड हाय.
तुमच्या जावई बघा कसे झाले छोटे.
कैसन दिखत बा हम.
कसं दिसतोय पप्पा?
खरं बोला, एकदम खरं बोला, मनापासून असं हृदयावर हात ठेवून बोला.
पप्पा तुम्ही पण करता का असं?
माझं हे असं बरं वाटतं ना का नाही?
पण हे असं कसं वाटतंय
तुम्ही पण डार्क मूछ ठेवा आता मस्त.
सगळे डार्क ठेवा
चला. हा
बॉबी,
इथून तिथून.
मला?
आता एक काम कर, तू नाही का मूछ पण काढून टाक.
अय्या.
अय्या
का बरं सांगू का?
बापरे, काय
हा का बरं?
म्हणजे जाड येईल अजून.
बापरे, भारी बोलली.
हे
खरंच
पण सही था.
नासाचे सायंटिस्ट होती.
नाही, खरंय.
मला मी खरं सांगू, मला बाबी विक्की कौशलच दिसतोय, सेम
हो, खरंच दिसतोय.
नाही, खरंच.
दिसतोय.
थांबा थांबा, विकी, थांबा ना, विकी कौशल बोलून बोलून माझ्या बायकोने मला एवढं झाडावर चढवलंय की बॉबी झाडावर चढलंय.
आणि आता मूछ पण काढायला लावायची.
आता मूछ काढायला पण तयार आहे.
बीचला तर आता
आणि ना त्यांनी बघितलेलं नाहीये बॉबीचा लुक, तर आपण त्यांचे सुद्धा रिॲक्शन घेऊयात की बॉबी. आणि मला सिरियसली सांगते, मला खूप आवडलं तुझं लुक आणि खूप स्मार्ट दिसतो.
ऍक्च्युली मी गॉगल घातल्यावर सुजलेला विकी कौशल वाटतं असं वाटत नाही. सो आपण आपल्या माझ्या फ्रेंडचे रिॲक्शन बघूया की त्यांना हा माझा लुक कसा वाटतो.
कसा वाटतो?
पण मला गॉगल काढावा लागेल त्यांना दाखवताना, नाही तर गॉगल घालून त्यांना असं चेहरा दाखवला तर बोलतील की छान नाही दिसत आहे.
जेन्युअन जेन्युअन जेन्युअन.
सो बघूया आता आपण त्यांना भेटतोय.
काय बोलतोस?
काय बोलतो? काय बोलू? म्हणजे माझा एक हा बॉबी नाही वाटत आज, बॉबी देओल वाटतोय.
त्याला तो शॉक झाला ते.
काल स्टोरी बघितलेली मी, समजलेलं, पण वाटलं नव्हतं एवढं.
नाही चांगलं वाटत आहे. आय भारी दिसतोय, जाम स्मार्ट दिसतोय.
काय वाटतंय? मग काय बोलतो? मी काहीतरी बोललो असतो पण आता ब्लॉग चालू आहे ना म्हणून मी काय ए, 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 तसं नाही वाटत आहे, मूछ आहे मला.
मूछ पण काढायला पाहिजे होती.
ए भारी दिसतोय, मला तर आवडला.
काय बाबा,
ट्रेंड चालू आहे रे आता, तुम्हाला काय समजणार?
फक्त विकी कौशल बोलवलं बनवलं तिने, सस्तावाला विकी कौशल. तू काय
तुझ्या हाताने दाढी केली आहे ना म्हणून तुला चांगलाच वाटणार आहे.
तसं नाही रे, भारी दिसतोय.
तू कशा कसं पण चांगलं आवडलं.
आई
त्यांनी डायरेक्ट असं केलं रे.
तेच बघितलं मी.
कसं गेलं?
चल बॉब, रेडी बॉब.
खतरनाक रे, पण पप्पा दिसतोय.
त्याला ना, तो आला ना टॉवेल डायरेक्ट बोलला, तिकडे बघ बाबली.
पण कसा आहे लोक? असं काय करता? आवडला का? पप्पी दे मग, चल म्हणतो.